पण एक दिव्याचाच प्रकार आहे, पण एक दिवाच आहे, दिव्याचाच दिवाळीसाठी चालतात. हे असे छोटे साईज आहे, प्युअर मातीचे कप आहेत, पंती वगैरे ठेवायची शो साठी जास्त आहे.
प्युअर. हां, हे ह्याच्यावरती डिझाईन डिझाईन
हा डिझाईन वगैरे. कुंभार आहे आपलं शॉप Keshavnagar Kumbharwada इथे आहे.
हां, ओके. हां, आणि आता दिवाळीसाठी आपल्याकडे काय काय अवेलेबल असणार आहे?
दिवाळीसाठी तसं म्हणायला गेलं तर पंत्या, बोळकं, चित्र असे भरपूर व्हरायटी आहेत.
अच्छा, हे पण त्या काय रेंजपासून चालू होतात?
ती वीस रुपये डझन आणि जर जास्त घेतलं तर शेकड्याचा भाव एकशे वीस रुपये पडतो.
ओके. अच्छा, होलसेल घेतलं तर रेट कमी होईल.
होलसेलला देतो शेक होलसेल एकशे वीस रुपये.
आणि ह्या फक्त सिम्पल पण आहेत म्हणजे डिझाईन.
हो, साध्या पंत्या, डिझाईनच्या पंत्या नाही, आपल्या बारा महिने चालणाऱ्या पंत्या आहेत.
ओके
डिझाईनच्या कशा सीझन वाईज सीझन राहतात.
ओके. ह्या तीन साईजमध्ये आहेत आपण.
हो, तीन साईजमध्ये, एक छोटी, मीडियम आणि मोठी.
ओके. आणि ह्या काय रेंजपासून सांगितलं आपण?
वीस रुपये डझन.
वीस रुपये डझनपासून चालू होतात.
हम्म.
ओके. आणखी दिवाळीसाठी आपण आपल्याकडे काय आहे अजून?
दिवाळीसाठी अजून बघा गेलं तर किल्ले वगैरे आहेत छोट्या मुलांचे नाही का, किल्ले आहेत आपले लक्ष्मीपूजन.
हां, ते किल्ले किल्ल्याची काय प्राइस आहे?
किल्ल्याची साईज घेईन तशी एकशे वीसपासून साडेचारशे पाचशेपर्यंत. आता ह्याची कमीत कमी प्राईस साडेचारशे रुपये आहे.
साडेचारशे रुपये.
छोट्यातलं छोट्या लहान मुलांसाठी घेतलं तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, छोटी साईज कोणती आहे याच्यामध्ये?
पहिले साईज हे असे छोटे साईज आहे, एक नंबर.
ही कितीला आहे?
हे जाते एकशे वीस दीडशे रुपये, हे दोनशे रुपये.
ओके ओके. ह्या त्याच साईज आहेत ना सगळ्या?
त्यातल्या हो त्याच साईज आहेत.
आणि ती सगळ्यात मोठी ती कितीला आहे?
कुठली
ती आतमध्ये ठेवलेली.
ती कमीत कमी अडीचशे रुपये, त्यापेक्षा मोठी पाहिजे तर मोठी पण आहे अजून इथं आतमध्ये. एक हे कमीत कमी चारशे पाचशेच्या रेंजमधले आहेत.
ओके, साडेचारशे ते पाचशेच्या रेंज.
हो हो, आणि वजनाला एकदम हलके आहेत, त्यामुळे सहज लहान मुलं सुद्धा उचलू शकतात.
ओके. ही मॅक्झिमम मोठी साईज ही ह्याच्यापेक्षा मोठी नाही ना?
त्याच्यामुळे त्यापेक्षा मोठी असते, पण आता सध्या तो स्टॉक संपलेला आहे. तसं हे बोळके आपलं लक्ष्मीपूजनाला जे पाच पोचतो ना, ते लक्ष्मीपूजनाचे बोळके ते दिवाळीसाठी चालतात.
स्टॉक संपला. हां, ओके. हे काय रेंजपासून चालू होतात?
ते होलसेलला पस्तीसला पाकेट आहे, म्हणजे जास्त क्वांटिटी घेतात ना पन्नास शंभर दोनशे, त्यांच्यासाठी पस्तीस, सिंगलचा रेट पन्नास रुपये.
अच्छा, आणि सिंग सिंगलचा किती आहे? सिंगल पन्नास रुपयाला.
हो,
ओके. हे ह्याची साईज एकच असते का?
हे कसं आहे, यावेळी छोटी एक साईज असते, दोन साईज असते याच्यामध्ये.
हां, ओके. छोटी साईज आहे का आपल्याकडे आता?
छोटी साईज आता संपलं आहे, अवेलेबल नाही.
आणि इथे पॅकमध्ये पाच कलरचे लावून ठेवले का?
हो, पाच कलरचे एक पॅकेट राहतं पूर्ण असं, पूर्ण असं बंच असतो पॅकिंगचा, त्यामुळे बोळकं पण जाड आहे, तुटतुट कमी होते असं हिशोब आहे.
ओके. हां
चहाचे कप आहेत, परत स्वयंपाकाचे भांडे आहेत, कढई आहेत.
हां, ते कप दाखवता का?
बघा.
हे आपल्या मातीचे नॅचरल कप आहेत.
अच्छा.
हां, ह्याच्यामध्ये कुठले मिक्स वगैरे तसं जे म्हणता ना तसं काय नाही, प्युअर मातीचे कप आहेत.
हां, प्युअर माती.
हो,
ओके. आणि आपण रेग्युलर घरी?
रेग्युलरसाठी पण वापरतात आणि शक्यतो हॉटेल लाईनला पण आता जवळजवळ खूप चाललेली ते.
अच्छा.
हां, जे करून असं हॉटेल कॅफे वगैरे आहेत ना तिथं पण जास्त करून येतात.
हां, याची काय प्राईज आहे?
हे पाचशे साडेपाचशे रुपये डझन आहे.
ओके, पाचशे साडेपाचशे रुपये डझन.
डझन. हां, जर सिंगल पीस घ्यायचं ना तर चाळीस रुपयाला एक, चाळीस पन्नास रुपयाला एक जातं.
चाळीस रुपयाला सिंगल पण आपण घेऊ शकतो.
सिंगल एक, हां, काय काय दोन द्या चार द्या असे म्हणतात ना, त्याला पण देऊ शकतो आपण.
ओके. ह्याच्यात मोठी साईज पण दिसते.
नाही, एक रेग्युलर साईजच आहे.
आणि ही मग आहेत का मग?
हे आपला जग आहे पाण्याचा. हां, एक रेग्युलर साईज थोडीशी मोठी.
हा कितीला आहे?
हा ऐंशी रुपये. हो
ऐंशी रुपये. म्हणजे मातीची भांडी पण आपण किचनमध्ये जी वापरतो ती मातीची भांडी पण मिळते.
हो, आता हे आता तुम्ही जे म्हणता ना जे रेग्युलरचे वेगळं पडतं आणि जे मातीमध्ये होतं ते ह्याच्यामध्ये होतं.
अच्छा,
गॅसवर चुली दोन्ही पण वापरू शकतो आपण.
दोन्ही वापरू शकतो.
हां, असं आहे.
आणि हे किती दिवस वापरायची साधारण ही भांडी आपण घेतल्यापासून?
तसं काही नाही, तुमचं वापर जोपर्यंत त्याला काय होत नाही हां तोपर्यंत वापरू शकता.
खराब होत नाही तोपर्यंत ते वापरा.
फक्त ह्याला एवढंच की डिटर्जंट कुठलंही लावायचं नाही, साबण वगैरे लावायचं नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे कशाने घासायची?
तुमचा यूज झाला ना कोमट पाण्याने धुवून ठेवायचं.
नुसतं कोमट पाण्याने,
हो, नुसतं कोमट पाण्याने. असं साबण डिटर्जंट लावला की ह्याची जी टेस्ट आहे ती निघून जाते.
म्हणजे साबण कुठलाच वापरायचा नाही, डिटर्जंट निघून जात.
हां, असं.
तर पाण्याच्या बॉटल्स पण आहेत ना?
हो, पाण्याच्या बॉटल आहेत ना, दोन आहेत, दोन साईजचे आहेत. एक प्लेनमध्ये येते आणि एक अशी डिझाईनमध्ये एक येते.
हां, ओके.
ही अशी एक येते. एक लिटरची बॉटल आहे, ही दोनशे रुपये.
ही कितीला आहे? दोनशे रुपयाला. ओके. तर ह्याला ह्याला पण साबण वगैरे काही वापरायचं?
काहीच नाही, काही नाही. साबण वगैरे मातीच्या वस्तूला कुठल्याच साबण नाही लावायचं.
साबण वापरायचं.
पाण्याचा माठ असो किंवा आपला छोटा कप असो, याचा काही विषय नाही.
हां. आणि ही प्लेन कितीला आहे?
प्लेन एकशे ऐंशीला आहे.
एकशे ऐंशी रुपयाला. ओके. अजून किचनमध्ये वापरण्यात येणारी काय काय भांडी आपल्याकडे मिळतात?
आता शक्यतो करून आता एवढे आहे सध्या. कढई एक आहे, कढई पण दाखवतो तुम्हाला.
ओके. हां, हे झाकणासहित आहे.
हा, हे झाकण सहित पूर्ण पॅक आहे. ही अशी कढई मातीची,
हे कितीला आहे?
ही साडेतीनशे रुपये. ह्याच्यापेक्षा अजून एक मोठी साईज आहे, ती साडेचारशेला आहे.
साडेतीनशे. अच्छा, मोठी साईज पण आहे.
दोन साईज आहे. हा,
ओके.
असं पातेलं एकशे वीस रुपये.
हे कितीला आहे? एकशे वीस रुपयाला. याच्यामध्ये अजून मोठ्या साईज आहेत का?
मोठी साईज आता सध्या तर नाही आहे. तर दिवाळीमुळे शक्यतो या माल कमी भरलेला आहे. दिवाळी झाली की तुम्हाला, हा दिवाळी झाली की मग आपलं परत रेग्युलर सगळं चालू होतं.
अच्छा, आता दिवाळीचं. ओके.
दिवाळीमुळे सध्या माल कमी आहे.
हे कितीला आहे? आणि
ही जाते दोनशे रुपयाला जोडी जाते.
दोनशे रुपयाला जोडी.
जोडी हां.
ओके.
सिंगल घेतलं तर मग ती दीडशे रुपयाला एक पडते. हे असं दारावल्या वगैरे ना असं ना असं लटकायसाठी दिवा बिवा हां दिवा हा छोटा टाईपमध्ये.
ते आता दिवाळीसाठी जाणार. अजून हँगिंगमध्ये काय आहेत का व्हरायटीज?
हँगिंगमध्ये एक असे समोर अडकवलेलं तेवढं ते बल्ब वगैरे लावू शकतो आपण त्याच्यात.
अच्छा, हे काय रेंजपासून चालू होतात?
ते चारशे पासून पुढे आहेत जोडीचा भाव. चारशे वाले छोटे आहेत, बाकीचे मोठे घेते सातशे आठशे नऊशे म्हणून चालतात ना.
हां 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 ओके.
असे मोठे मोठे हॉटेल किंवा नाही का असं डेकोरेशनसाठी ते पण घेऊन जातात आपल्याकडनं.
ह्याची कमीत कमी साईज किती आहे? छोटी साईज?
कमीत कमी छोटी साईज म्हणलं तरी हा भाज्या वगैरे ठेवला ना चार नंबर तशामध्ये सगळ्यात छोटी म्हणलं तर तेच साईज
हां, ठीक आहे. ती कितीला आहे?
ते साडेतीन हजार रुपयाला जोडी आहे. सगळ्यात मोठे मग हे साईज आठ हजार बारा हजार अशा रेटमध्ये असतात.
अच्छा. ओके.
कारण आपल्या इथं बनत नाही प्रॉपर, हे आपण बाहेरनं मागवतो गुजरात साईडवरून, त्याच्यामुळे त्याचा रेट.
अच्छा, हे काय? हे
कुठलं हे आपलं हे दिवा पंती गाडी राहते ना, पंती वगैरे ठेवायची शोसाठी.
हां, हे दिवाळीसाठी.
हो, हे सहाशेला जोडी आहे.
हे कितीला आहे? सहाशेला जोडी.
हां, हे छोटं बुळबुळ घेतलं समजा हे एकशे वीस रुपयाला पॅकेट आहे, एकशे वीस.
हां, ओके.
आणि यातलं ही मोठी साईज येते हे दीडशे रुपयाला पॅकेट आहे.
हे दीडशे रुपये.
हो, आणि जे आपलं जे आता तुम्ही बघितलं मागाशी ते साधंवालं आहे, पण ह्याच्या वर्किंग काम जास्त असल्यामुळे थोडेसे रेट जास्त आहे.
हां, ह्याच्यावरती डिझाईन डिझाईन केलेली.
हां, डिझाईन वगैरे जास्त आहे.
हे सगळे सेम रेंजमधले आहेत ना?
सगळे सेम आहे ते, हे वाले हे छोटे हे असे लोक.
हे कितीला आहे?
हे एकशे वीस.
एकशे वीस रुपयाला जोडी, सिंगल.
हां, नाही सिंगल. हां हां,
ओके. याच्यात काय फक्त हे लावायचं का दिवा लावायचा?
दिवा लावायचा आपलं, वात लावायची, तेल वगैरे, मग ते एक काच आहे याला, जेणेकरून हे होत नाही.
अच्छा. आणि हे हत्ती आहे ते?
हे हत्ती बाराशे रुपयाला जोडी. हा पण एक दिव्याचाच प्रकार आहे.
अच्छा, ह्याच्यात पण दिवा म्हणजे पंती ठेवता येईल याच्यामध्ये.
हां, दिवा म्हणजे पण ते इथे एक आणि इथे एक, दोन.
अच्छा, दोन पंत्या ठेवता येतील.
हम्म,
ओके. ह्याच्यामध्ये लहान साईज पण आहे का?
लहान साईज नाही, एकच साईज आहे.
अच्छा, ती एकच साईज आहे.
ह्यापेक्षा मोठे येतात, मग सगळ्यात लहान म्हणजे हेच.
ओके.
हा कासवाचा पण, हा पण एक दिवाच आहे, दिव्याचाच प्रकार आहे.
अच्छा, हा दिवाच आहे.
हा दिवाच आहे.
ओके, हे छान आहे. कितीला आहे?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपयाला.
हम्म.
आणि ह्या पाठीमागचा आहे दीड.
कुठला हे दीडशे रुपयाला. हा पण दिवाचाच प्रकार आहे, छोटी पण ते जेणेकरून.
छोटी पंती ठेवता येईल त्याच्यात.
हा, आता हे सगळे सगळे दिव्याचेच आयटम आहेत. हे घर झालं, फक्त शेप वेगळे फक्त. हम्म.
अच्छा, हे वेगवेगळ्या शेपचे.
हम्म.
हा पण सुंदर आहे. हा कितीला आहे?
हा पण दिवाच आहे, हा पण एकशे वीसलाच आहे.
एकशे वीस रुपयाला.
हे जे करवा आहे ना, आपण म्हणतो ना करवा चौथचा, ते असते.
हां, ओके. हा पण, हे पण स्टँड सारखं आहे ना?
हा, हे पण दिवाच आहे, पाच पंतीचा,
हे कितीला आहे?
म्हणून ते अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.